नमस्कार, दैवी कृपा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत असो. हिंदू धर्मात वैकुंठ चतुर्दशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची दोघांचीही पूजा केली जाते. शिवपुराणानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवाने भगवान विष्णूला सुदर्शन चक्र दिले होते. या दिवशी भक्तांनी भगवान विष्णूची 1000 कमळाच्या फुलांनी पूजा केली तर त्याला वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूची आराधना केल्याने साधकाला वैकुंठ धामची प्राप्ती होते आणि शिवाच्या कृपेने पापांपासून मुक्ती मिळते. वैकुंठ चतुर्दशीला काशी विश्वनाथ स्थापना दिवस असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते. षोडोपचारे पूजा करून स्तोत्रपठण केले जाते. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू झोपतात, ते थेट कार्तिकी एकादशीला उठतात असे म्हटले जाते. विष्णूच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. या दिवशी विष्णू आणि महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून दोघांची उपासना करावी. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा विष्णूची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून ही पूजा अशी केली जाते. देवाधिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसूक माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेची कृपादृष्टी लाभते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणी वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. दरवर्षी देवदिवाळीच्या एक दिवस अगोदर वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 14 नोव्हेंबरला आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवद्गीता आणि श्री सुक्ताचे पठण केले जाते. असे मानले जाते की विष्णूचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने साधकाला वैकुंठ धामाची प्राप्ती होते. असेही मानले जाते की या दिवशी कमळाच्या फुलाने पूजा केल्यास विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तावर आपले आशीर्वाद ठेवतात. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला 1000 कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवांनी विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मास नंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करेल त्याला वैकुंठ प्राप्ती होईल.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.